नमस्कार मित्रांनो, मी बोडके सर आपल्या सर्वांचं माझ्या Mister Bodke या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला वर्ग समीकरण या धड्यामध्ये एक प्रश्न विचारलेला आहे. कोणता प्रश्न विचारलेला आहे की एखादं समीकरण दिलेलं असतो आपल्याला, हा असा एक समीकरण दिलेला असतो, त्यावरून काय म्हटलं जातं की k ची किंमत काढ. हा हे k ची किंमत कसं काढायचं पहा, तुम्हाला k ची किंमत कसं काढायची ते सांगणार आहे. पहा, एखादं समीकरण दिलेलं आहे, काय दिलेलं आहे? x चा वर्ग मायनस 13x plus k बरोबर 0. या वर्ग समीकरणाच्या मुळामधील फरक 7 आहे, तर k ची किंमत काढा. आलं लक्षात? आता k ची किंमत कसं काढायचं? एक अट आपल्याला एक अट दिलेली आहे, काय? वर्ग समीकरणाच्या मुळामधील फरक किती आहे? 7 आहे. मुळामधील फरक म्हणजे काय? अल्फा आणि बीटा यांची फरक किती आहे? 7 आहे म्हटलं. पहा कसं काढायचं k ची किंमत, समीकरण लिहून घ्यायचं, x चा वर्ग मायनस 13x plus k बरोबर 0. या समीकरणाशी आपल्याला सामान्य रूपाशी तुलना करायचं, कसं करायचं पहा, ax चा वर्ग प्लस bx plus c बरोबर 0 शी तुलना करू, शी तुलना करू. या समीकरणाशी तुलना करू लागल्या आपल्याला ABC च्या किमती मिळून जातात. पहा, म्हणून a बरोबर ax चा वर्ग म्हणजेच याचा सहगुणक काही ना आपले काय असतो? 1 असतो, म्हणजे a ची किंमत काय मिळाली? 1. त्यानंतर b बरोबर इथं bx आहे म्हणजे x चा सहगुणक काय आहे? मायनस 13. त्यानंतर c बरोबर c म्हणजे प्लस k, c ची किंमत काय मिळाली? k. एवढं झालं, ABC च्या किमती मिळाली. त्यावरून आता आपल्याला एक अट दिलेली आहे, काय अट दिलेली आहे? वर्ग समीकरणाच्या मुळामधील फरक 7 आहे. पहा ते कसं करायचं, समजा अल्फा व बीटा हे वर्ग समीकरणाची मुळे आहेत.
काय म्हटलं? अल्फा व बीटा हे वर्गसमीकरणाची मुळे आहेत म्हटले. म्हटल्यानंतर आता अल्फा प्लस बीटाची किंमत पहिल्यांदा काढायचं. म्हणून अल्फा प्लस बीटा आपल्याला सूत्र माहित आहे. काय सूत्र आहे? मायनस बी छेद ए मिळालं. आता अल्फा प्लस बीटाची किंमत काढून घेऊ. बरोबर मायनसला मायनस बी, बी ची किंमत काय मिळाली आपल्याला? मायनस 13, मायनस 13 छेद ए ची किंमत काय मिळाली? 1 मिळाली, 1 बरोबर मायनस मायनस प्लस होतो, गुणाकारामध्ये मायनस मायनस काय होतो? प्लस होतो, म्हणजे 13 छेद 1. कोणत्याही संख्येला 1 न भागल्यानंतर तोच संख्या मिळतो. 13 मिळाला. त्यानंतर अल्फा प्लस बीटाची किंमत मिळाली आपल्याला 13. याला विधान 1 द्यायचं, विधान 1 द्यायचं. त्यानंतर आता दिलेल्या अटीकडे जायचं. काय अट दिले? वर्ग समीकरणाच्या मुळामधील फरक 7 आहे. काय म्हणलं? फरक 7 आहे म्हणलं. दिलेल्या अटीवरून, दिलेल्या अटीवरून, दिलेली अट काय? मुळामधील फरक 7 आहे म्हटलं, म्हणजे अल्फा मायनस बीटा बरोबर 7. याला विधान नंबर 2 दिलं. पहा आता आपण विधान 1 व 2 का दिलं असेल? कारण की आपल्याला अल्फा प्लस बीटा, हा अल्फा प्लस बीटा दिलेला आहे, त्यासोबत अल्फा मायनस बीटा दिलेला आहे. याच्यावरून आपल्याला अल्फा आणि बीटाची किंमत काढायची आहे. जेव्हा आपण अल्फा आणि बीटाची किंमत काढतो तेव्हा आपल्याला के ची किंमत मिळून जाते. अल्फा आणि बीटाची किंमत पहिल्यांदा काढून घ्यावा लागेल, त्यावरून आपल्याला के ची किंमत काढता येते. पहा काय करायचं? विधान 1 व 2 यांची काय करायचं? बेरीज करायचं. विधान 1 व 2 यांची काय करू? बेरीज करू.
पहा, बेरीजच काय करू कशामुळे करू लागल्या? कारण की आपल्याला कशाला तरी आपल्याला कट करावं लागेल, म्हणजे कॅन्सल करावं लागेल, तरच आपल्याला अल्फा किंवा बीटाची किंमत मिळून जाते. इथं प्लस प्लस आहे, इथं मायनस आहे, म्हणजे बेरीज केल्यानंतरच कोणता तरी एक कटून जातो. म्हणजे इथं प्लस बी आहे, प्लस बीटा आहे आणि मायनस बीटा आहे, म्हणजे बीटा कटून जातो, आपल्याला अल्फाची किंमत मिळून जाते. पहा कसं मिळते, Alpha plus beta minus alpha plus, sorry plus करू लागल्या, प्लस अल्फा मायनस बीटा बरोबर अल्फा प्लस बीटा डावी बाजू आणि प्लस काय करू लागल्या, प्लस करू लागल्या. त्यानंतर alpha minus beta, alpha minus beta, त्यानंतर उजवी साईड 13 प्लस 7, 13 प्लस 7 मिळाला. आता प्लस बीटा आहे, इथं मायनस बीटा आहे, म्हणजे प्लस बीटा मायनस बीटा कटले. इथं प्लस अल्फा प्लस अल्फा म्हणजे किती अल्फा आहेत, 2 अल्फा आहेत, बरोबर. 13 प्लस 7 किती होतात, 20 होतात. 13 प्लस 7 20 होतात. त्याचबरोबर आता हे इकडे लिहायचं, पहा इथं लिहितो आपण, म्हणून अल्फा बरोबर 20. पहा 2 कशामध्ये आहे, गुणाकारात आहे, ते कशात जातो, भागाकारात जातो, म्हणजे भागिले 2. पहा हा कटून जातो. आता 2 न याच्याला कटवायचं, म्हणजे बे एक बे, बे एक बे, उरलं 0, म्हणजे अल्फाची किंमत काय मिळाली, 10 मिळाली आपल्याला. आता अल्फाची किंमत मिळाली, ही अल्फाची किंमत विधान 1 मध्ये ठेवू. 1 मध्ये ठेवल्यानंतर आपल्याला काय मिळेल, बीटाची किंमत मिळून जाईल. आपण 1 मध्ये ठेवा किंवा 2 मध्ये ठेवा, काहीच हरकत नाही, आपल्याला बीटाची किंमत काढायची आहे. आपण 1 मध्ये ठेवू. विधान सॉरी अल्फा बरोबर 10 विधान 1 मध्ये ठेवू. कशामध्ये ठेवायचं, 1 मध्ये ठेवायचं, 1 मध्ये. आता विधान 1 काय आहे, अल्फा प्लस बीटा बरोबर 13 आहे.
म्हणून अल्फा प्लस बीटा बरोबर का आहे? 13 मिळाला आपल्याला आहे, हा दिलेला आहे. पहा, अल्फाची किंमत ठेवायचं, अल्फाची किंमत काय मिळाली? 10 प्लस बीटा बरोबर 13. 10 प्लस इकडे डाव्या साईडला प्लस मध्ये आहे, तिकडे गेल्यानंतर काय जातो? मायनस मध्ये जातो. म्हणजे बीटा बरोबर 13 मायनस 10, 13 मायनस 10 म्हणजे म्हणून बीटा बरोबर काय काय निघाला? 13 मधून 10 गेले, 3 शिल्लक राहिलं. आलं अल्फाची किंमत निघाली आणि बीटाची किंमत निघाली. त्यावर आता आपल्याला काय काढायचं आहे? के ची किंमत काढायची आहे अजून. परंतु का दिलेलं आहे? आता अल्फा प्लस बीटा आपण काढून घेतलं आणि अल्फा मायनस बीटा आपल्याला दिलेलं आहे. आता दुसरं काय आहे? अल्फा गुणिले बीटा बरोबर सी छेद ए, कारण सी छेद ए हा अल्फा गुणिले बीटा का वापरला आपण का? कारण की अल्फा गुणिले बीटा सी छेद ए आहे, कारण सी ची किंमत काय दिलेली आहे? के दिलेला आहे. त्याच्यावरून आपल्याला काय मिळून जाते? के ची किंमत मिळते. त्यामुळे आपण अल्फा गुणिले बीटा घेतलेला आहे. पहा, आता इथे किंमत ठेवून टाकून द्यायचं. अल्फा किती मिळाला आपल्याला? 10 मिळाला, गुणिले बीटा किती मिळाला? 3 मिळाला, बरोबर सी ची किंमत दिलेली आहे. सी ची किंमत काय दिलेली आहे? के दिलेली आहे. त्यानंतर ए ची किंमत दिलेली आहे, काय दिलेलं आहे? 1 दिलेलं आहे. झाले, किमती ठेवून झाले. ठेवून झाल्यानंतर आता यांचं करायचं, गुणाकार करायचं. 10 गुणिले 3, 10 त्रिक 30 बरोबर कोणत्याही संख्येला के न, कोणत्याही संख्येला 1 न भागल्यानंतर काय येतो? तोच अंक येतो. म्हणजे एकला के न, एक ने केला भागल्यानंतर केच मिळाला, म्हणून के बरोबर 30, के बरोबर 30 आपलं उत्तर मिळालं. आपल्याला काय काढा म्हणलं? के ची किंमत काढा. मिळाली के ची किंमत का मिळाली? 30 मिळाली. तर मित्रांनो, अशा पद्धतीने वर्गसमीकरणाच्या मुळांचा वापर करून आपल्याला के ची किंमत काढता येते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.